शिवशाही गोविंद सन्मान 6 गाव आणि जी समय आणि उपस्थित.
Hey guys, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, आता मी जस्ट आलेलो आहे पनवेलला. तर आपल्या गावाकडच्या दहीहंडी, नंतर गावाकडचा श्रीकृष्ण जन्मोत्सव, हे सगळं काय सेलिब्रेट केलेलं आहे आणि हे ब्लॉग पण आलेले आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. ॲक्च्युली हा ब्लॉग आहे तो मी लवकर टाकीन, कारण की जी दहीहंडीचा ब्लॉग आहे त्यात खूप सारा एडिटिंग आहे. हा ब्लॉग मी उद्याच टाकीन, तर हा पहिले येईल आणि उद्या संध्याकाळी आपला दहीहंडीचा ब्लॉग येईल. तर आता मी आलेलो आहे पनवेलला आणि आता चाललेलो आहे दहीहंडी बघायला इथल्या. तर मी पनवेलमधल्या जेवढ्या दहीहंडी आहेत तेवढ्या बघायचा प्रयत्न करेन. आणि आता झालेलं आहे संध्याकाळ, म्हणजे दहीहंडी फुटायचा टाईम झालेला आहे. तर जेवढा माझ्याने होऊ शकेल तेवढा मी कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये बनून राहा. जेवढे पनवेल, नवी मुंबई या साईडच्या दहीहंडी आहेत ते आता मी बघायला चाललेलो आहे. गाईज, खूप जोरात पाऊस आला होता म्हणून थोडा वेळ थांबलो. तुम्ही बघू शकता इथे सगळा पाणी पाणी झालेलं आहे. थोड्या वेळासाठी खूप जोरात पाऊस आला. आता निघालेलो आहे. तर पहिले आपण इथेच जाणार आहोत CKT कॉलेजजवळ, कारण की आमच्या घरापासून अगदी खूप जवळ आहे. त्यामुळे पहिले आपण तिथलीच हंडी बघायला जाणार आहोत. लावलेली आहे पार्किंग, तशी खूप लांब भेटली मला, पण सेफ लागली, महत्त्वाची आहे. तर काही समोर आहे ढोल पथक आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता सगळे गोविंदा पथक आलेले आहेत आणि ते सगळीकडे बॅरिकेड लावलेले आहेत, म्हणजे पब्लिक आतमध्ये जाऊ शकत नाही. हे खूप छान केलेलं आहे. आता सगळे पब्लिक आतमध्ये येते, आजूबाजूला बॅरिकेड लावल्यामुळे पब्लिक आतमध्ये जाऊ शकत नाही, फक्त गोविंदा पथक आणि ढोल पथक हेच आहेत.
जरा जोरदार.
सलामी दिल्यानंतर ढोल वाजलोय आणि ढोलाच्या तालावरती नाचायची मजाच वेगळी आहे. आजूबाजूला फुल पब्लिक भरलेले आहे आणि पब्लिक पण फुल एन्जॉय करत आहे. तर गाईज, आता इथली आपण एक सलामी बघितली. खूप वेळ लागतोय आणि आपल्याला भरपूर काय कव्हर करायचं आहे. तर आता आपण दुसरीकडे जाणार आहोत. तर कोण बघत असेल इथे, जो लास्टपर्यंत ज्यांनी कोणी बघितली असेल, तर कोणी हंडी फोडली इथली CKT कॉलेजची, तर कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणी हंडी फोडली. तर आता चाललो आहे दुसरीकडे. व्यवस्था वगैरे खूप छान केली होती, सगळं काय खूप नीट सिस्टमॅटिक केलेलं आहे ते. तर गाईज आता आपण चाललेलो आहोत पनवेलमध्ये, पनवेलच्या हंड्या बघणार आहोत. मग खांदा कॉलनीमध्ये जाऊ आणि पुढे पुढे बघू कुठे कुठे जायचं आहे. पण सध्या आता चाललेलो आहोत आपण पनवेलमध्ये. ते पेंटिंग केलेली आहे ती खूप छान वाटते बघून, खूप मस्त वाटतं बघायला पेंटिंग. सगळीकडे मस्त फुलांची, प्राण्यांची, हे बघू शकता तुम्ही, प्राण्यांची पेंटिंग आहे, फुलांची, सगळं काय खूप भारी वाटतंय बघितल्यानंतर. तर गाईज आता आपण आलेलो आहोत पनवेलमध्ये, मेन पनवेलमध्ये. इथे मला पार्किंग जस्ट लगेच समोरच भेटली आणि पाठीमागे हंडी लागलेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर गाईज समोर योगेश आणि खूप गातोय आणि पाठीमागे श्रुतिका आणि सोनाली सुद्धा बसलेली आहे.
पूर्ण पनवेलमध्येच दादांनी वेगवेगळ्या ठिकाणी मिळणार आहे. सो येस, मी एक्साइटेड आहे. तुझं सांग.
अरे मी पण खूप आहे, कधी एकदा ते बघतोय असं झालंय आता मला. चला, ऑल the best मित्रांनो, कमाल करा.
ठिकाणी सन्मान करायचा आहे सन्माननीय आणि आजच्या घडीला चिन्मयजी समेळ आणि स्वागत करण्यासाठी मी सन्माननीय माजी सभागृह नेते परेश ठाकूर साहेबांना विनंती करेन की आपण श्रुतीच्या या ठिकाणी शिवशाही गोविंद पथक.
गाईज पाठीमागे परफेक्ट मेसेज आहे, परफेक्ट पेटवायलाच पाहिजे असल्या लोकांना, परफेक्ट मेसेज दिलेला आहे. तर गाईज आता हे सगळे माझ्याकडनं सेल्फी पिक आणि कॅमेऱ्यामध्ये फोटो काढायला मागतात. घ्या
युट्यूबचं नाव काय?
तुम्ही पाठी बघू शकता, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवला, योगेश दादांनी फुल नाचवलं इथे सगळ्यांना. तर गाईज इथे फुल धमाल होती, खूप भारी इथं आयोजन केलं होता. बट आपल्याला अजून दहीहंडे कव्हर करायचे आहेत, त्यामुळे मी इथनं निघालो. तुम्हाला सुद्धा दाखवायचे दहीहंड्या. तर फक्त इथली कोणी हंडी फोडली का कमेंटमध्ये सांगा, कोणी इथली हंडी फोडली ती कुठल्या गोविंदा पथकाने. बघ
तर गाईज समोर देवदेव चाललेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. जसं मी आपल्या गावाकडच्या दहीहंडीमध्ये दाखवलं आपल्याकडे कशा प्रकारे देवदेव चालतो, इथे थोडी वेगळी पद्धत आहे, पण देव एकच. इथे अंगात येण्याची पद्धत वेगळी आहे, आपल्याकडे वेगळी आहे. मी गावाकडची दहीहंडीचा ब्लॉग अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे कशा प्रकारे अंगात येतो, पण देव एकच, kanifnath महाराजच, पण पद्धत वेगळी आहे.
प्रत्येक जागेवर वेगवेगळी प्रथा आहे.
पब्लिक फुल गाईज, रस्त्यावरती पूर्ण रस्ता भरलेला आहे, त्यामुळे ट्रॅफिक पण जॅम झालेली आहे. गाडी जायला इथनं खूप वेळ लागला.
गाईज, मी जाता जाता खांदा कॉलनीमध्ये थांबलो होतो, पण इथं अजून पथकं आलेली नाही आहेत, त्यामुळे आता चाललो आहे कामोठ्यामध्ये. कामोठ्याला मोठ्या हंडे आहेत, तर इथं मी जस्ट थांबलो होतो असंच, जाता जाता ऑन the way लागतो त्यामुळे, बट अजून इथे पथकं नाही आलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला थोडेसे शॉर्ट्स दाखवले इथले. आता कामोठ्याला जातो, कामोठ्या. तर गाईज, आता आपण आलेलो आहोत कामोठ्यामध्ये, निलेश लंके यांनी दहीहंडी आयोजित केले, तिथे आलोय.
अभिनंदन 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 गोविंदा पथक.
खाली चिखल खूप आहे बस.
श्रीराम जाधव, श्रीराम जाधव कुठं असेल त्यांनी या इथं मध्ये लवकर.
कडक सात तर शिवशेट्टी बोरिवलीवाल्यांनी कडक सात तर लावलेले आहेत.
एकदम परफेक्ट आणि उतरवलेत पण एकदम परफेक्ट.
अहिंसानी कडक थर लावलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 थराची अतिशय सुंदर सलामी दिलेली आहे.
एकदा जोरदार टाळ्या गोविंदा पथकांसाठी,
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा अहिंसा गोविंदा पथकासाठी.
जोरदार टाळ्या गोविंदा पथकासाठी.
तर गाईज कामोठ्यातली पण हंडी आपण बघून झालेली आहे. तर इथली मला अपडेट द्या नंतर कमेंटमध्ये कोण फोडेल अशी. तर आता आपण मोस्टली सगळं काय कव्हर केलेलं आहे, 5-6 जागेवरती गेलो आहोत. तर आता मी हा व्लॉग एंड करत आहे, कारण की सकाळपासून मी व्लॉगच करत आहे. एक गावाकडे आपली गावाकडच्या हंडीचा व्लॉग केला, त्यानंतर आता पनवेल आणि नवी मुंबईमधले सगळे हंडी कव्हर केले. तर आता मी व्लॉग एंड करत आहे. तर मला तुम्ही सांगा व्लॉग कसा झाला होता. I hope so तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुमच्या सपोर्टची नक्कीच गरज लागेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा. Thanks for watching, bye.